डोंबिवली एक सांस्कृतिक वारसा जपणारं शहर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डोंबिवलीची शोभायात्रा. शोभायात्रेची तयारी, विद्युत रोषणाई, ढोलताशा, लेझिम पथक आणि बरंच काही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग सुरुवात करूया.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येणार लोकल आठ.
डोंबिवली म्हटलं की पहिली आठवण येते ती म्हणजे आपल्या स्टेशनची, बरोबर ना? रोज सकाळी लोकलमध्ये धडपड करणारा डोंबिवलीकर दिवसभर काम करून संध्याकाळी पुन्हा घराकडे धावतो. पण वर्षातून एकदा तो एक दिवस मनापासून साजरा करतो, तो म्हणजे गुढीपाडवा. आणि त्यातली सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे स्वागत यात्रा. चला मग या स्वागत यात्रेची तयारी कुठपर्यंत आली आहे ती पाहूया. डोंबिवलीची नवीन ओळख म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराज चौक, डोंबिवलीचा मानबिंदू. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्रीपासूनच डोंबिवली सजायला सुरुवात होते. हे आहे संपूर्ण डोंबिवलीकरांचे आराध्य दैवत श्री गणेश मंदिर. इथेही सुंदर अशी विद्युत रोषणाई केली जाते. सकाळी तर हा परिसर तरुणाईने फुलून गेलेला असतो. गणेश मंदिर परिसरातही खूप छान अशी रांगोळी काढली जाते. ती पाहण्यासाठी रात्रीही डोंबिवलीकर गर्दी करतात. हा आहे आपला फडके रोड, जो रात्रीपासूनच बिरंगी विद्युत रोषणाईने उजळून जातो. तरुणांसाठी तर हा रोड म्हणजे एक खास आकर्षण. चला मग, रात्र झाली आहे भरपूर, उद्या भेटूया. गुढीपाडव्याची सकाळ म्हणजे नवा सूर्योदय आणि नवी आशा. ही यात्रा म्हणजे फक्त सण नाही, ही आहे मुळाशी जोडलेली एक भावना. गणपती मंदिरात पुजाऱ्यांचा मंत्रोच्चार, उभारलेली सुंदर गुढी आपल्याला एक नवीन ऊर्जा देते. परंपरा जपणं आणि ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं याचं सर्वात सुंदर उदाहरण म्हणजे गुढीपाडव्याची स्वागत यात्रा. फडके रोडवरही अशा छान संस्कार भारतीच्या रांगोळ्या आपल्याला पाहायला मिळतात. स्वागत यात्रेची रंगत वाढते ती म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे. इथे प्रत्येक राजकीय पक्ष दरवर्षी काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. ही आहे आमच्या डोंबिवलीची तरुणाई. यांचा उत्साह तर दरवर्षी असाच द्विगुणित होत असतो. या दिवशी सिने कलाकार तसेच निरनिराळ्या मालिकांमधील कलाकार इथे नेहमीच भेट देतात. ही आहेत ड्रोनमधून टिपलेली काही क्षणचित्रे. आणि मग सुरू होतो ढोल ताशांचा गजर.
चला पाहूया यावर्षी कुठली ढोल पथके या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झाली आहेत ती. इथे फक्त डोंबिवलीकर नाही तर अख्ख्या मुंबईमधून हे क्षण अनुभवण्यासाठी तरुणाई उपस्थित असते. ढोल ताशांचा आवाज आपल्या कानावर पडला की आपले पाय कधी थिरकायला लागतात हे आपल्याला कळतच नाही. अजून एक विशेष गोष्ट आपल्याला इथे पाहायला मिळते ती म्हणजे डोक्यावर फेटा, नऊवारी नेसून बाईक चालवणाऱ्या मराठी स्त्रियांचा ताफा. हे सुद्धा या स्वागत यात्रेचं एक प्रमुख आकर्षण आहे बरं का. आणि सोबत ढोल ताशांच्या तालावर थरकणारा हा भगवा झेंडा. हा केवळ भगवा झेंडा नाही तर आहे मी मराठी असण्याचं गर्वाने मिरवलेलं प्रतीक. गुढीपाडवा डोंबिवलीसाठी एक दिवस नाही तर ती आहे एक आठवण. हा चिमुकला बघताय ना कसा छान आयटीत सहभागी झालाय स्वागत यात्रेमध्ये. ही आहे डोंबिवलीची पुढची पिढी. इथे आपल्याला विविध प्रकारचे चित्ररथही बघायला मिळतात. तलवार हातात घेतलेले युवक, पारंपरिक पोशाखातील तरुणी, शिवकालीन मावळे हे आपलं लक्ष वेधून घेतात.
या यात्रेचं खरं सौंदर्य म्हणजे सर्व वयोगटाचा सहभाग. खरंच हा अनुभव घेण्यासाठी एकदा तरी या स्वागत यात्रेला नक्की भेट द्या. ढोल ताशा पथकाशिवाय इथे काही लेझिम पथकेही आहेत. तुर्तास तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू लवकरच नवा कोरा व्हिडिओ घेऊन. पुन्हा भेटू पुढच्या वर्षी नव्या उत्साहात. तुमच्याही काही आठवणी असतील या यात्रेशी जोडलेल्या तर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या वर्षी नव्या उत्साहात. जय हिंद, जय महाराष्ट्र.